मैत्रिणींनो, 40शी पर्यंत आपण काय आणि एरवी काय, आपण सगळ्यांसाठी सगळं करतो आणि सगळ्यांसाठी जगतो. नवरा, मुलगा, घर, संसार, जबाबदाऱ्या. पण मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही स्वतःकडे शेवटचं आरशात कधी शांतपणे बघितलेलं आहे? इतके आपण गुरफटून जातो ना आपल्या सगळ्या राहत गाडग्यात की आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. मी आजही सुंदर दिसते, माझी स्टाईल अजून सुद्धा बदलू शकते हे आपण विसरून जातो. 40 नंतर थकवा नाही तर टर्निंग पॉइंट हवा. आज मी सांगणार आहे तुम्हाला अशा 7 गोष्टी ज्या करून तुम्ही घर बसल्या एलिगंट, क्लासी आणि एक डिग्निफाईड घरच्या घरी छान makeover तुमचा करू शकता. 40 नंतरचा हा टर्निंग पॉइंट का बरं महत्वाचा आहे? नमस्कार मंडळी, madhuras evaच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ खास करून माझ्या सर्व मैत्रिणींसाठी आहे. घरच्या घरी मस्त makeover करण्यासाठी मी टिप्स देणार आहे, स्टायलिंग टिप्स देणार आहे, हेल्थ टिप्स असतील थोड्याशा, सगळं मिक्स आहे पण मजा येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन आला असाल तर आपले भरपूर व्हिडिओ आहेत, 500 पेक्षा जास्ती व्हिडिओ आहेत, ते नक्की बघा. मधुरा केसकर 9 हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे. मी युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर रोज काही ना काही शॉर्ट्स टाकते, तर ते पण चेकआउट करा. आता 40 नंतर बदल का असायला हवा? 40 म्हणजे उतरती कळा असं सगळ्यांना वाटतं, पण असं अजिबात नाहीये. मला तर असं वाटतं 40 नंतर नवीन आरंभ होतो. मी माझ्या करिअरची खरी सुरुवात तर 40 नंतरच केली. एक personality development कोच म्हणून, युट्यूबर म्हणून मी सगळं काही अचीव्ह केलं ते 40 नंतर. आणि त्याच्या आधी थोडाफार माझा प्रयत्न कॉर्पोरेट क्षेत्रात चालूच होता, पण खरी मजा करिअरची ना 40 नंतर येते, कारण जबाबदाऱ्या नसतात आणि तुम्ही शांतपणे तुमच्या करिअरवर फोकस करू शकता. जबाबदाऱ्या नसतात म्हणजे कमी असतात. <laughs> 40 नंतर शरीर, चेहरा, विचार सगळं बदलतं, पण त्यातही सौंदर्य आहे. हीच वेळ असते स्वतःकडे परत येण्याची. Makeover म्हणजे केवळ लिपस्टिक नाही तर माइंडसेट चेंज आहे. मी जुनी नाही, मी इव्हॉल्ड आहे, मी स्वतःमध्ये काहीतरी चेंजेस करते, ही भावना स्वतःला पुन्हा जिवंत ठेवते. स्वतःमधला आनंद, आत्मविश्वास, व्यक्तिमत्व विकास अशा कित्येक गोष्टी आपण स्वतःमध्ये बदलू शकतो, विकसित करू शकतो.
आता खूप जणींना आपल्याला साड्या नेसायला फार आवडतात, पण आता कधी कधी ना मला असं वाटतं आता काळाप्रमाणे साड्या पण खूप ट्रेंडिंग आल्या आहेत. कलमकारी साड्या सर्वात ट्रेंडिंग. आता मी तुम्हाला जे दाखवत आहे त्या माझ्या फेवरेट kalamkari sarees आहेत. इतक्या सुंदर प्युअर कॉटनच्या एक से एक साड्या आहेत ज्या इतक्या कम्फर्टेबल वाटतात, एलिगंट वाटतात आणि मी कधी जेव्हा कॉर्पोरेट सेशन्सला जाते तिथे पण मी ह्या नेसू शकते. साडीज मला खूप रिच वाटतात. त्याचसोबत मी आजकाल ना नवीन बघितलंय की इतके छान readymade blouses मिळतात ऑनलाईन, खूप स्वस्त असतात, शिलाई पण छान असते, त्याची फिटिंग चांगले असतात. थोडंफार कमी जास्ती असतं तर आपण आपल्या टेलर कडनं त्याचं फिटिंग करून घेऊ शकतो. म्हणजे आमचा ब्लाऊज बिघडला, शिलाई जास्ती आहे, कटकटच नको, मस्त readymade blouses तुम्हाला एकदम एक छान लुक देतं. आता मी तुम्हाला जे ब्लाउजेस दाखवते ते प्युअर कॉटनचे अजरकचे ब्लाउजेस आहेत. सध्या पफ स्लीव्हची खूप फॅशन आहे. आता मी घेतली ती जी साडी आहे ती सुद्धा, त्याच्यावर जो ब्लाऊज आहे तो सुद्धा पफ स्लीव्हचा आहे. सो असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्लाउजेस इंडिगो, मरून टोन मध्ये ट्रेंडी आणि अर्धी लुक देतात. एक असं वेगळंच डिग्निफाईड आणि क्लासी लुक मला असं वाटतं या साड्यांमध्ये आहे. आणि मला अजून एक जो छान साडींचा प्रकार जो अतिशय ट्रेंडिंग आहे इंस्टाग्रामवर ते म्हणजे हँड पेंटेड मल कॉटनच्या साडीज. तुमचं व्यक्तिमत्व दाखवतात आणि त्या एकदम युनिक दिसतात. आता या ज्या हँड पेंटेड साडी आता जी मी नेसली आहे ती आहे व्हाईट कॉटनची साडी. मी ही घेतली होती नवरात्रीमध्ये, पहिला दिवस पांढरी साडी होती, सो पहिलेच ऑर्डर करून ठेवली. इतके सुंदर ह्याच्यावर छान फुलं आहेत ना पिंक कलरची, तर मला ते खूप आवडलं. आणि त्याच्याच सोबत मी पेअर केलेलं आहे सध्याचं ट्रेंडिंग लोटस पेंडंट. हे जे लोटस नेकलेस आहे हे खूप कुठेही तुम्हाला मिळेल. मी हे तुळशीबागेतनं घेतलं, पण असे सुंदर लोटसचं नेकलेस, त्याच्यावर हा readymade blouse, तो पण प्राजक्ताची फुलं असलेला आणि हँड पेंटेड साडी, वा कमाल लुक दिसतं. मला तो खूप आवडतं आणि ह्याच्यात एकदम तुम्ही दिवसभर वावरू शकता. ठीक आहे, स्वयंपाकघरात नाही जाऊ शकणार, डाग वगैरे लागला तर, पण एरवी कुठल्या छोट्याशा समारंभाला तुम्ही जाताना ही साडी हमखास नेसू शकता. दुसरी मी जी तुम्हाला साडी दाखवणार आहे ती सध्या त्या खूप डिमांड मध्ये आहे, खूप स्वस्त आहे ही साडी आहे. ह्याला डेझीच्या फुलं आहेत ह्याच्यावर पेंट केलेली. काही जण ह्याला सनफ्लॉवर म्हणतात, कोणी डेझी म्हणतात, पण जे काय असू दे, कलर एकदम सुंदर आहे, हटके आहे. आणि ह्याच्यावर मी पेअर केलेला आहे व्हाईट कलरचा चिकनकारीचा ब्लाऊज आणि एक सुंदर चोकर. एकदम एलिगंट दिसतं, रिच दिसतं. जेव्हा पण मी माझ्या सेशन्सला जाते, ऑनलाईन सेशन्स जे माझे personality development, कम्युनिकेशन आणि इम्पॅक्टचे जातात, जे खूप सारे प्रोफेशनल लोकांशी मी जेव्हा संवाद करते तेव्हा मी साडी नेसून एकदम असा हटके लुक क्रिएट करते. शेवटी कोच आहे ना, तर तसं राहावं लागतं. सो हा पण लुक तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. सो ह्या ज्या साड्या मी तुम्हाला दाखवल्या ह्या अजिबात एक्सपेन्सिव्ह नाहीयेत, 1000 रुपयाच्या आतच या सगळ्या साड्या आहेत. काही काही तर 600 700 वगैरेच्याच आहेत. सो ह्या साड्या आणि 300 350च्या रेंज मधले हे ब्लाउजेस आहेत. तुम्ही ऑनलाईन चेक करा, तुम्हाला ते अवश्य मिळतील. लिंक मी देऊ शकत नाही, तुम्ही जे आता वेबसाईट्स आहेत त्या चेक करा, त्याच्यावर हे तुम्हाला हमखास दिसतील. कारण हा आपला कुठलाही प्रमोशन नाहीये, हे मी पर्सनली स्वतःसाठी घेतलेले ब्लाउजेस आहेत. चाळीशी नंतर ना थोडा शरीरात बदल होतो, काही म्हणा वजन वाढतं. अहो मी तर इतकं डाएट करते, योगा करते, पण असं स्लिम अँड ट्रिम काही होत नाही बरं का. आणि त्यातून बरेच आता जसं मला थायरॉइड आहे तर माझा लोअर पोर्शन हेवी असतो, म्हणजे पोट सुटतं किंवा असं आपल्याला कमरेचा भाग आहे तो जरा असं ब्लोटिंग झालेलं असतं. मग अशा वेळेस खूप जणांना प्रश्न पडतो, मधुराताई साडीमध्ये ना आम्ही अजून जाड दिसतो. पण मी तुम्हाला सिक्रेट सांगू का, तशी ओपन सिक्रेट आहे, पण सारी शेपवेअर हे गेम चेंजर आहे. माझ्यासाठी तर हे खूप उपयुक्त ठरलं, कारण मी व्हिडिओज मध्ये माझ्या सेशन्स मध्ये साड्या नेसते आणि जेव्हा मी ट्रेडिशनल पेटीकोट ते नाडीवाले घालत होते ना तेव्हा मला इतका वैताग यायचा. कारण ना मी एक ऑब्झर्व केलंय की सारी शेपवेअर जेव्हा आपण घालतो आणि त्याच्यावर जेव्हा आपण साडी ड्रेप करतो तेव्हा साड्यांच्या निऱ्या अगदी परफेक्ट येतात आणि पटकन साडी नेसून होते आणि तुमचा ओव्हरऑल फिगर सुद्धा खूप छान दिसते. त्यामुळे साडीचा फॉल, शेप आणि पॉश्चर छान दिसतं. तुम्हाला स्वतःचं शरीर पुन्हा कॉन्फिडंट आहे तुम्ही असं वाटायला लागतं. आपल्यालाही असं वाटतं वा काय मस्त दिसते ना मी, कारण साडी फक्त कपडा नाहीये, ती पर्सनॅलिटी दाखवते. आता कधीतरी ना आपण आता काय झालंय सध्या माझ्या काही मैत्रिणी फेसबुकवरच्या आहेत ना, त्या घरगुती पद्धतीने हर्बल मेकअप तयार करतात आणि अप्रतिम आहे. आता तुम्ही बघू शकता की मी आता सध्या डे टू डे यूजला पण आपण हे वापरू शकतो. प्रोफेशनल यूजचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, जसं आपण खूप एक्सपेन्सिव्ह फाउंडेशन वगैरे ना हे रोज डे टू डे मध्ये लावत नाही आणि लावू पण नाही, कारण त्यांनी किती नाही म्हटलं तरी त्याच्यात केमिकल्स असतात आणि आपल्या त्वचेला त्रास होऊ शकतो. पण हे जे हर्बल प्रोडक्ट्स आहेत हे खूप छान आहेत. मी तर डे टू डे बेसिसवर हे वापरते. म्हणजे सर्वात पहिले तर आपलं टर्मरिक क्रीम ट्रेडिशनल लावायचं, म्हणजे चेहरा छान तुकतुकीत राहतो, पिंपल्स वगैरे येत नाही. त्याच्यानंतर मग मी लावते की हे हर्बल हर्बल काय म्हणतात ह्याला, फाउंडेशन. तर हे हर्बल फाउंडेशन इतकं लाईट वेट आहे, त्याचा स्प्रेड खूप छान आहे आणि मुख्य म्हणजे हे ब्रिदेबल आहे. जेव्हा पण तुम्ही हाय ब्रँडचे फाउंडेशन्स लावता, एस्पेशली आता जेव्हा मी युट्यूब व्हिडिओ शूट करते तेव्हा मी प्रोफेशनल मेकअप किट वापरते आणि त्यावेळेस मला एसी जर का नसेल तर अक्षरशः वैताग येतो. पण डे टू डे बेसिसमध्ये इतका हेवी मेकअप किंवा इतके हाय ब्रँड्स वापरायची काही गरज नाही. साधा हर्बल फाउंडेशन तुम्ही लावलं, त्याच्यावर हर्बल आयलाइनर, ब्लश, काजळ ह्या सगळ्या गोष्टी हर्बल आलेल्या आहेत. तर चांगल्या ब्रँडचं किंवा ओळखीच्यात कोण असेल त्यात त्यांच्याकडनं घेऊन टेस्ट करून ते तुम्ही लावू शकता. म्हणजे डे टू डे बेसिसमध्ये तुमचा चेहरा प्रेझेंटेबल दिसतो, फ्रेश दिसतो. नाहीतर आपल्याला आहे पांढरे केस, डोळ्याखाली सुरकुत्या सगळ्यांना असतात, it's okay. पण ह्या छोट्या छोट्या बदल केल्यामुळे तुम्ही फ्रेश दिसता, तुमचा makeover होतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सगळ्या जणी ना कलर्ड बिंदी ट्राय करावी अशी मला वाटतं. कलर्ड बिंदीमध्ये माझा लुक कसा आहे तो बघा. एक छोटीशी 10 रुपयाची डबी मी आणली आणि मी ट्राय केली. आता दरवेळेस आपण तर रेड कलरची किंवा लाल रंगाची बिंदी लावतोच किंवा टिकली लावतो आणि मला असं वाटतं टिकलीमुळे तुमचे डोळे खूप छान दिसतात आणि तुमची पर्सनॅलिटी छान दिसते. पण कधी कधी कॉन्ट्रास्ट तुमच्या अटायरला अशी जर का तुम्ही टिकली लावली तर चेहरा अजून छान दिसतो आणि उठून दिसतो. त्यासाठी टिकली ही केवळ सौंदर्य नाही तर ती कॉन्फिडन्स सिम्बल आहे. मी माझ्या सगळ्या सेशन्समध्ये मस्त मोठी बिंदी लावून जाते, टिकली लावून जाते, मॅचिंग लावते, कधी कॉन्ट्रास्ट लावते. कारण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ घेता ना तेव्हा खरा ग्लो तुमच्या चेहऱ्यावर दिसतो. मेकअपमुळे ग्लो येत नाही, तो आतून यावा लागतो. चाळीशी नंतर केस थोडे फ्रिझी होतात, अनियंत्रित होतात. घरच्या घरी थोडी सेल्फ केअर करायला हरकत नाही. गरम तेलाने केसांना मॉलिश केली, आठवड्यातून एकदा प्रोटीन पॅक लावला आणि कधीतरी ओकेजनल स्ट्रेटनिंग केलं तर चेहऱ्यावर नीट लुक येतो. आता हेअर स्ट्रेटनिंग करायच्या आधी महत्वाची टिप म्हणजे की हीट रेझिस्टंट स्प्रे वापरा, खूप महत्वाचं आहे ते. हीट रेझिस्टंट स्प्रे शिवाय कुठलाही जे हेअर स्ट्रेटनिंग आहे, कर्लिंग आहे ते वापरू नका. सरळ नीट ठेवलेले केस चेहऱ्याला इन्स्टंटली क्लासी लुक देतात. लांब केस नसतील तरी चालेल, पण जे आहेत ते तरी नीट नेटके असू दे, म्हणजे ओव्हरऑल तुमची पर्सनॅलिटी ही पॉलिश दिसते, ग्रेसफुल दिसते. खूप जास्ती महत्व आहे तुम्ही काय ऍक्सेसरी वापरता. सगळ्या जणी आपण मंगळसूत्र तर नेहमीच असतं, पण मंगळसूत्रामध्ये सुद्धा वेगळे वेगळे प्रकार आहेत. जसं आता kalamkari sarees बरोबर मी काहीतरी ऑक्सिडाइज ज्वेलरी पेअर केलेली आहे. तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओज मध्ये बघत असाल, मी प्रत्येक साडीवर ऍक्सेसरीज घालते आणि एक एक अंगठी असते, गळ्यातलं असतं, कानातलं असतं आणि ते मॅच म्हणजे त्या पूर्ण अटायरची शोभा वाढवतं. सो ऑक्सिडाइज बँगल्स आहेत किंवा अशी एलिगंट चेन आहे, तर ह्याच्यामुळे ना खूप छान लुक तुमच्या पर्सनॅलिटीला येतो. कधीतरी आपलं मंगळसूत्र आहे ते वेगळ्या पद्धतीचं तुम्ही घालू शकता किंवा नवीन नवीन प्रकारचे घालू शकता. आता जसं मी पांढऱ्या साडीवर प्राजक्ताचे फुलं असलेली सुंदर मोत्याचं नेकलेस घातलंय, तर एक वेगळा लुक येतो ना चेहऱ्याला, तुमच्या अटायरला. सो फॅन्सी पेक्षा ग्रेसफुल गोष्टी निवडा. लुक एक्सपेन्सिव्ह नसलं तरी टेस्ट एलिगंट असायला पाहिजे, सेन्स क्लासी आणि डिग्निफाईड असायला पाहिजे. 40 नंतर ड्रेसिंग सेन्स हा फक्त फॅशन नाही तर ती पर्सनॅलिटी आहे. जुन्या कपड्यात तुम्ही अजूनही सुंदर दिसू शकता, पण थोडा नवीन प्रयोग करा. Pastel shades, cotton silk, structured kurtas. आता बघा, मी तुम्हाला इथे दाखवले की सध्या ना टिश्यू खूप जास्ती ट्रेंडिंग आहे. लोकांना टिश्यूच्या साड्या, टिश्यूचे कुर्ते, टिश्यूचे ड्रेस मटेरियल्स खूप चाललेले आहेत. तर मी असा हा टिश्यूचा सुंदर सलवार कुर्ता घातलाय, छान झुमके घातलेले आहेत, हील्स घातलेले आहेत. सो त्याच्यामुळे एक वेगळं लुक तुम्ही स्वतःसाठी तयार करू शकता. मला तर पुण्यात खरं सांगते, काही काही दुकानं अशी आहेत ना की तिथे मला सिल्कचे कुर्ते आवडतात, की ते दिसतात पण छान, एलिगंट दिसतात, घातल्यावर एकदम स्ट्रक्चर्ड लुक तुमच्या बॉडीला येतो आणि कलर्स पण सुंदर सुंदर असतात. म्हणजे मी तरी माझा makeover चाळीशी नंतर केला. म्हणजे मला असं पहिले मी वेगळ्या टाईपचे ड्रेसिंग करायचे, पण आता जेव्हा मी बाहेर जाते किंवा व्हिडिओज मध्ये असते किंवा माझ्या सेशन्सला कुठे जाते, तर त्यावेळेस ना मला असं डिग्निफाईड लुक आवडतो. आता असं वाटतं आता थोडंसं 40 मध्ये आपलं असं मॅच्युअर आणि क्लासी लुक असायला पाहिजे. इवन जे आपले घरचे किंवा साधे आपले बाहेर कुठे जायचे कपडे असतात ते सुद्धा कुर्ते मी जरा वेगळ्या पद्धतीने सिलेक्ट करते. आता आपला लुक कसा असायला हवा? सुंदर पण सुसंस्कृत. फॅशन ट्रेंड मागे धावायचं नाही. आपल्याला काय सूट होतो, आपण कशात छान दिसतो, आपल्याला बघितल्यावर स्वतःकडे छान वाटलं पाहिजे, पण स्वतःची सिग्नेचर ग्रेस ही असायलाच हवी. सो त्याच्यामुळे मैत्रिणींनो, ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा. तीच तेच कुर्ता, तीच तीच लेगिन, कंटाळा येतो मला कधी कधी त्या ह्याचा. त्यापेक्षा मला साडीमध्ये किंवा अशा सुंदर कुर्तीज मध्ये खूप डिग्निफाईड आणि ग्रेसफुल वाटतं. makeover आपण जेव्हा म्हणतो तेव्हा फक्त आपण बघतो रील्स मध्ये की पार्लर मध्ये जातात आणि एकदम मेकअप करून येतात, इतका हेवी मेकअप करतात, त्यातला तो आय मेकअप तर इतका भयानक करतात की ती बाई ओळखायलाच येत नाही. असा पण makeover नको. छोट्या छोट्या घरगुती गोष्टी आहे त्या वापरून सुद्धा आपण छान दिसू शकतो, makeover करू शकतो. makeover म्हणजे फक्त बाहेरून बदल नाही, तो स्वतःला दिलेला एक आदर आहे. तुमचं घर सुंदर आहे पण तुम्ही त्याचं हृदय आहात.
मला असं वाटतं every woman is the heart of the house. तुमचं रूप, तुमचा आत्मविश्वास, तुमचं चेहऱ्यावरचं हास्य हेच तर त्या घराची सौंदर्य आणि शोभा वाढवतं. म्हणून स्वतःला बदलायची भीती अजिबात बाळगू नका. आता आपलं वय काय आहे? 45, 47 आहे माझं वय. लोक काय म्हणतील, ह्याला काय वाटेल, I don't care. कारण आपण काही चुकीचं करतोय का? अजिबात नाही. मला छान ठेवायचंय कारण मला छान फील करायचंय, मला छान दिसायचंय. सो हा आपला प्रश्न जातो. सो त्याच्यामुळे लोकांचा विचार सोडा आणि स्वतःचा विचार बघितल्यानंतर आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला विचारा, मी माझा मेकओव्हर करायला तयार आहे का? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला पटला असेल तर लिहा येस ताई, I am ready for makeover. आणि अशी कमेंट तुम्ही लिहिली की मी तुम्हाला नक्कीच हार्ट देणार. आणि तुमच्या 40+ जेवढ्याही मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपल्यातली चमक अजून सुद्धा तिथेच आहे, फक्त त्याला पुन्हा उजळायची गरज आहे. सो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.